नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे नाशिकला. नाशिकच्या food ब्लॉग सिरीजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे आणि आज आपण आलेलो आहे गंगापूर रोडच्या साधना चुलीवरची मिसळ येथे. बरोबर मित्रांनो, नाशिकची जी फेमस मिसळ आहे त्यात एक नंबर म्हणजे साधना चुलीवरची मिसळ. यांचा ॲम्बियन्स आणि एरिया हा खूप मोठा आहे आणि आमले सरांचं जे नियोजन आहे, येथील मालक श्री राजन आमले सर यांच्याशी भेट झाली आमची. त्यांच्याशी दिलखुलास गप्पा पण मारल्या. त्यांचा स्वभाव हा एकदम भारी आहे. त्यांच्याकडे बघून असं वाटत नाही की एवढा मोठा माणूस असूनसुद्धा बोलणं एकदम सामान्य माणसासारखेच आहे. कुठलाही गर्व नाही, काही नाही. त्यांनी गुल दिलखुलासपणे आमच्याबरोबर गप्पा मारल्या, त्यांची पूर्ण स्टोरी सांगितली आणि त्यांनी कसं शून्यातून निर्माण केलं. केवळ आठ बाकाच्या मिसळपावच्या दुकानातून त्यांनी, हॉटेलातून त्यांनी सुरुवात केली सातपूरमधून आणि आता त्यांचा अवाढव्य असा पसारा आपण बघू शकतो. साधना मिसळ येथे हजारो लोक येथे रोजचे व्हिजिट देतात व मिसळ खाण्याचा आनंद लुटतात. येथे बाह बाहेरच्या बाजूला मुलांसाठी खेळण्यासाठी बैलगाडी तसेच डबल डेकर छोटी बॅटरीवरची मिनी बस आणि झुला, पाळणे असे विविध प्रकारचे खेळ पण असतात. त्यामुळे लहान मुलांसाठी सुद्धा हा एक पिकनिक पॉईंट. त्याप्रमाणे येथे ज्यूस सेंटरसुद्धा आहे. आपण बघू शकता किती प्रमाणात गर्दी आहे. येथील स्टाफसुद्धा भरपूर प्रमाणात आहे. येथील स्वच्छता, नीटनेटकेपणा, क्वालिटी या सगळ्याच गोष्टींमुळे येथे एकदा जो येऊन जाईल त्याला पुन्हा पुन्हा यावेसे वाटेल असेच हे हॉटेल आहे. ज्या प्रकारे इथे आपण बघू शकतात की डिझाईन, डेकोरेशन आणि सुटसुटीतपणा कसा आहे ते. हा जो आपण हॉल बघत आहे हे चार वाजेनंतर चालू होतं. इथे रेस्टॉरंट चालू होतं. इथे दीडशे लोकांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे सरांनी सांगितल्याप्रमाणे. आणि येथे जे डेकोरेशन किंवा इथली जी रचना केलेली आहे, एकदम आपण जुन्या वाड्यात बसूनच आपण जेवत आहे घरी बसल्याप्रमाणे असे आहे. येथे वेगवेगळ्या प्रकारच्या वॉलपेट वॉल पेंटिंग लावलेले आहे आणि वरती कौलारू छत टाकलेले आहे. त्याला पडदे, झेंडूच्या फुलांचे तोरण, माळा इत्यादी असे एकदम गावाकडच्या पद्धतीसारखाच वाड्याची रचना केलेली आहे. या वाड्यामध्ये आपण एक आड पण बघू शकता छोटा. या बाजूला तुमचा छोटा काही बर्थडे वगैरे सेलिब्रेशन काही कार्यक्रम असेल तर तो सुद्धा आपण इथे अरेंज करू शकतो. हा आतमध्ये इथे एक छोटीशी तुळस आणि हा बंब ठेवलेला आहे हात धुण्यासाठी पितळाचा. हे समोरच्या बाजूने जे पडदे लावलेले, इथे जातेवर दळणारी स्त्री आहे आणि इथे तुम्हाला भरपूर प्रकारचे असे फुलं वाट्यांमध्ये ठेवलेले आहे. समोर एक स्वागत करताना दरवाजातच काउंटरजवळ एक महिला आहे जी आपलं येताना स्वागत करते. आम्हाला आता मिसळ थाळी सरांनी त्यांच्यातर्फे सांगितलेली आहे. सर स्वतः आमले सर आमच्याबरोबर साधना मिसळचे ओनर यांनी पण जेवण केले. त्यांनी आम्हाला एकदम आपुलकीने विचारपूस केली, काय हवं काय नाही. त्यांची तळमळ, आत्मीयता आणि मिसळ करण्याची पद्धत कशी आहे हे सर्व त्यांनी कहाणी सांगितली. आपल्या गुरुचीच आपल्यावर कृपा आहे आणि आपण त्या मिसळ जी करतोय ती एकदम आत्मीयतेने आपण त्याच्यात प्राण ओतून करतो, त्यामुळे क्वालिटी जी आहे ती एकदम अजून पण मेंटेन आहे. भिंतीवर वेगवेगळ्या प्रकारचे जे वारली पेंटिंग आणि बैठक व्यवस्था तुम्हाला एकदम अशा बाजीवर बसल्यासारखे आरामशीर आणि आपुलकीने विचारणारे वेटर, कोणाला काय पाहिजे काय नाही. तुम्हाला मिसळबरोबरच एक स्वीट डिश पण मिळते. त्यांची फुल मिसळ थाळी थाळी ही एकशे दहा रुपयात असून तुम्ही त्याबरोबर पापड, कांदा हे पण घेऊ शकता. आणि त्यानंतर आम्ही दुसरीकडून निघालो तिथून पेरूची वाडी मिसळकडे. मध्ये आम्ही शॉर्टकट मारला. पेरूची वाडी ही जी आहे इथे पण गेल्यानंतर एकदम भारी वाटलं. पेरूची वाडी मिसळ विशाल धोंडगे सर आम्हाला भेटले. येथील ओनर मालक विशाल सरांचा स्वभाव पण एकदम रॉयल आहे. त्यांना पण कुठल्या प्रकारचा गर्व नाही. प्रत्येक कस्टमरची ती ते आपुलकीने विचारपूस करतात. येथील ॲम्बियन्स रचना पण आपण पेरूच्या वाडीतच बसलेलो आहे अशा प्रकारे नैसर्गिक केलेली आहे. इथं पण आपण लहान मुलांना घेऊन येऊ शकतो. इथे खेळण्यासाठी पाळणे वगैरे आणि इतर झाडे. हा सेल्फी पॉईंट आहे मित्रांनो, इथे उभं राहून आपण सेल्फी काढ काढू शकतो. इथे कॉलेजचे मुलं, मुली, तरुणी तसेच फॅमिली सर्वच जणांची रेलचेल असते. इथे दरवाजातच एक तुळस पण ठेवलेली आहे. विशाल सरांच्या पेरूची वाडी मिसळची क्वालिटी पण एकदम भारीच होती. त्यांची पण क्वालिटी आम्ही टेस्ट केली, आम्हाला एकदम आवडली. ते बाहेर तुम्हाला कार पार्किंगची सोय आहे. हे विशाल सर आहेत याचे ओनर आणि या बाहेरचा सीन आहे पेरूची वाडी. मी पण एक सेल्फी पॉईंटमध्ये फोटो घेतला आणि आम्ही निघालो पुढे नाशिकला.
नाशिकला गेल्यानंतर येथे जी पंचवटी फेमस मिसळ आहे, श्यामसुंदर मिसळ, येथे पण आम्ही व्हिजिट केली. इथली पण क्वालिटी टेस्ट केली, तिन्ही पण क्वालिटी आम्हाला छान वाटल्या. श्यामसुंदरची मिसळ पण एकदम भारी होती. रुंगटा कॉलेजच्या एकदम समोरच आहे मिसळचा पॉईंट. यांची मेन ब्रँच सातपूर येथे. दोन्ही पण ब्रँच एकदम क्वालिटी सारखीच राहील, काहीच फरक नाही येणार तुम्हाला. आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे परत पंचवटी पॉईंटला तिथून पुढे रोडला चिराग बिर्याणी हाऊसमध्ये गेलो. इथे बिर्याणीचे विविध प्रकार मिळतात. ही पण बिर्याणीच्या बाबतीत फेमसच आहे. इथे तुम्हाला बिर्याणीचे चार ते पाच प्रकार अवेलेबल असतात. याचे ओनरशी सुद्धा आमची भेट झाली. त्यांचा स्वभाव पण एकदम भारीच होता. त्यांनी आम्हाला आपुलकीने विचारपूस केली. आम्ही बिर्याणीची क्वालिटी टेस्ट केली, ती पण एकदम भारी होती. गर्दी रश कायमच असतो इथे पण. अशा पद्धतीने आमचा नाशिक टूर झालेला आहे. नमस्कार.